कोणत्या गलीला?
अगं बाई तुला काय माहिती आहे का?
हा.
अगं बाई तो काळा कृष्ण आपल्याला अडवतो नडवतो, आपल्या किती खोड्या करतो.
अडवतो. हा.
तशानं आपण काय करायचं? सरळ मार्ग सोडायचा,
आड मार्गाने जायचं.
चलायचं कसं?
कसं?
कोणा संग?
बोलायचं नाही, हसायचं नाही,
कोणाकडं? आलेला मार्ग हा चलायचं मग.
सोडायचं नाही. चला.
चांद दिसे जणू दर्पणी, चांद दिसे जणू दर्पणी, मी एक राधा गवळ्याची, मी एक राधा गवळ्याची.
दे बाई, तुझ्या आवाजाला त्या बाईला बाहेरच यायला पाहिजे असा आवाज दे.
आवाज देऊ का?
दे.
आताच देऊ?
आताच दे.
अगं बाई मी आता आवाज दिला असता पण मला बोटेच भेटल्या नाही.
नाही, जाऊ जाऊ दे ग,
दोनच कान भेटले. कोंबडा भेटायला पाहिजे होता, तेवढा सुद्धा भेटला नाही, माहिती का तुला?
ते ते बनवून खाऊन घेतो, जाऊ दे. अगं आवाज शकल्यानं मुतखडा होतो.
देऊ का?
दे आवाज. झालं?
मी देते का मावशीबाईला?
तू देते बाई?
हा, माझ्याकडे लक्ष दे.
दे बाई, तुझ्याकडे लक्ष आहे पुरं, दे. काय करते काय?
मावशीबाईला पाहत होते ग.
अगं मावशी बाईला पाहत होती का या भावावर लाईन मारत होती? यो
नाही ग,
ध्यान नाही द्यायची, त्यांच्यावर लाईन मारत होती काय तू?
नाही ना ग.
नाही म्हणतोय तो. दे मावशी बाईला आवाज दे.
देऊ का?
दे.
आताच देऊ.
नाही, यांना घरोघर जाऊ दे आणि तू एकटी खलबता कुठं बस.
हे
अगं मी देते मावशी बाईला आवाज.
तू देते मावशीबाईला आवाज. तुझ्या आवाजाने तर मावशीबाई एकदम बाहेरच पळत यायला पाहिजे आता.
देऊ का आवाज?
दे.
अगं आता जाते ना आताच घालते ग.
काय घालते का?
अगं मावशी बाईच्या दारात पाय.
मला वाटतंय काय घालते, काय बी घालायचं काम नाही करायचं बर का.
नाही.
नाही ना?
देऊ का मावशी बाईला आवाज?
दे मावशीबाईला आवाज दे. कोण देत आहे मावशीबाईला आवाज?
अगं बाई, आमच्या आवाजानं मावशीबाई येणार नाही. एक काम कर, मावशीबाईला आवाज तू दे.
अगं काय तुमच्या सारखी ना आवाज द्यावा, माझ्या सारखी ना तोंडात मारून घ्यावा बरं.
नको नको, मारू नको, लागून.
हो मॅडम, मी देते मावशीबाईला आवाज.
मावशीबाईला असा आवाज दे की पळत यायला पाहिजे, साडी घालत घालत यायला पाहिजे बर.
हा.